आले वळ. उई. सना ना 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 पिर टर. नमस्कार मित्रांनो, चाललो गोर आणायला. कोंबड्या देऊन गोर आणणार मी आता टांग्याला पळायसाठी बकासूरवानी. तर कोंबड्या दाखव, कोंबड्या. हे बघा, चार कोंबड्या आणि एक कोंबडा. अंड्यावरल्या कोंबड्या आहे. अरे यार, चार कोंबड्या आणि एक कोंबडा देऊन एक गोर आणायला चाललो. गोर बी दाखवतो तुम्हाला. आणि कोंबडा अजून दिला नाही. कोंबडे चार पाच आहे, त्याला जो आवडला तो घेऊन जाईन. तो कोंबड्या मी घेऊन चाललो आता चालता बोलता. बाकी दाखवतो तुम्हाला तिथे गेलो गोरा. बघू शकता मित्रांनो, हे आहे वासरू. थोडं दुबळं आहे पण सुधरण. बकरीचं दूध पाजल्यावर होईन खतरनाक. कस काय आहे मला सांगा. आता जे आपले वडील आहेत त्यांनी त्यांनी खूप म्हणजे जुन्या खूप बैलगाड्या पळेले, सगळ्या हाऊस करेले. आपल्या शाळामुळं सोडलं, पण आता दिसलं गोरात आणलं. चल व तर कस काय वाटतं तुम्हाला सांगा थोडं. त्यांनीच आता गुण पाहून घेतले त्याचे, आता आपल्याला तर काही कळत नाही त्याच्यातलं. लवकरच तुम्हाला दिसेल मैदानात. नाव काय ठेवायचं सांगा. पूजन बिजन करून चालेल आता आपल्या घराकडे. इथून दोन किलोमीटर पै पै न्यायचं आता याला. बाकी तराठी काही विषय नाही. तुम्हाला कसं काय वाटलं गोरा सांगा. चल रे. ओय white gold, pure white gold आहे मित्रांनो. आले वळ. उई. या बाक्या. रोय. उई. या राणा भिंगला भिंगला भिंगला. हा ना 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 पिर टर. चला आजा, चल. कस काय वाटला पळ? ए वाक्या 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 वाक्या.
आज रांग रांग लवकरच मैदानात घालणार धुमाकूळ. झाली पूजा.
तो आता या हात या काय अलीकडे हातात तरी.
असं खाता खात हे तरी खात, ते आणखी नाही खात. का हो? कस काय सापडली वस्तू?
सापडली.
कस काय सापडली?
कसं काय सापडली म्हणजे?
लयच खतरनाक वस्तू घेतली.
सापडली मग काय आणली.
होईल का दणदणीत कार्यक्रम होईल?
होईन ना, काय अडचण नाही.
पिल्या काऊन ओरडती? राखण करती? ए बाकिया! मित्रांनो, ही आहे आपली नवीन भावी हिंदकेसरी वस्तू. जबरदस्त बघू शकता तुम्ही कसं काय आहे. तर लवकरच तुम्हाला दिसेल आता धिंगाणा होता ना, तर बघू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. कस वासरू कसं काय वाटलं कमेंट करून नक्की सांगा. खिलार आहे ना, प्युअर खिलार जातीचं हे गोरं आहे. हे एकदम तिची छातीची पोळी, बेमटं वगैरे आणि शेपूट वगैरे सगळं बघू शकता तुम्ही काय जे असेल ते, आणि वस्तू कशी आहे. बाकी रंधेभैया भेटेल तुम्हाला अपकमिंग शेळी पालनाच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए bye bye, love you all. Jai Hind, Jai Bharat. नाद मातीचा, नाद रक्ताचा.
बघू शकता जबरदस्त. लवकरच नाव सुचवा, बघू काय करायचं. आणि दोन दिवस झाले तेव्हा आपल्याकडं ही काजळी खिलार आलेली आहे. बाकी कसं काय आहे सांगा. काजळी खिलार म्हणतोय मी. ही आपली काय म्हणतात ना त्याला, कपिला, काळी कपिला आहे आपली. बघू काय होतं काय नाही होत, पण मग वस्तू एकदम जाम आहे. थोडासा टिक्का आहे हिला ढवळा कुठेतरी, माझ्या नेमकं ध्यानात नाही, पण आहे एकदम काळी कपिला आहे. आणि हीच आपलं आता जबरदस्त भाग्य आहे तिला. कसं काय वाटली तुम्हाला कपिला? तर भेटूया लवकरच, हिच्यावर स्पेशल व्हिडिओ आणणार. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की हा सगळा नाद वगैरे सगळं अभ्यास करून आणि माझे कामं करून आहे. आता मी लवकरच तुम्हाला सांगेल शेळीपालनाव्यतिरिक्त मी काय काय कामं करतो, तर ते कामही मी तुम्हाला सांगेल. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण लहान लेकरंसुद्धा माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांनी असं नको म्हणायला त्यांच्या घरच्यांना की द्या आम्हाला शर्यतीचे बैल घेऊन. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर पुन्हा मी हा व्हिडिओ बनवतोय का, कारण हा ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. शेवटी एवढा संदेश देऊ इच्छितो, मेसेज देऊ इच्छितो, कामं सगळे करून हा नाद करायचा असतो. तर त्यामुळे अभ्यास वगैरे करून मी हे करणार आहे. तर या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष असू द्यायचं, अभ्यास करून करायचं. हिचे लय खतरनाक.